नमस्कार माझ्या लाडक्या मित्र आणि मैत्रिणींनो, कसे आज सर्वजण मजेत ना? मजेतच असायला हवं. तर पहा, तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज दुकानावरून यायला खूपच लेट झालेलं. घरी भाजीपाल्याचा धंदा आहे म्हणून तर बरं आहे, नाहीतर रोज उठून काय जेवण बनवायचं याचाच ताप असतो. तर पहा, मी आज बनवणार आहे वांग्याचं वांग्याची सुकी भाजी, मसाले भात आणि चपात्या. मला आणि आईंना दोघींना उपवास आहे, तर मी खिचडी बनवणार आहे. तर पहा, मी इकडे कांदा, अद्रक लसणाची पेस्ट, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि जिरी मोहरीची फोडणी दिलेली आहे. मी याच्यामध्ये काही बिर्याणी मसाला किंवा गरम मसाला मसाला घातलेला नाही, कारण की तेच मसाले खाऊन खूपच कंटाळा आलेला, म्हणून म्हटलं चला आज फक्त हिरव्या मिरचीमध्येच मसा मसाले भात बनवूया. तर पहा, मी इकडे खिचडी बनवत आहे. तर हे सर्व मिश्रण पूर्णपणे मिक्स करून घेतलेलं आहे आणि वाटाणा खूपच जरा जाड असल्यामुळे म्हटलं चला जरा प त्या त्याला परतून घेऊयात. तर पहा, ही वांगी आहे. तर वांगी खूपच किडकी निघालेली. तर मी वांग्यासाठी खोबरं, शेंगदाणे आणि लसूण याचं वाटण काढलेलं आहे आणि इकडे वरून बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे. तर मी हे सर्व मिश्रण वांग्यामध्ये भरून याच्यामध्ये टाकणार आहे. तर याच्यामध्ये मी कढीपत्ता, तेल आणि जिरी मोहरीची फोडणी दिलेली आहे. आणि आता हे सर्व वांग्या भरलेली वांगी मी याच्यामध्ये टाकलेली आहे टाकलेली आहे आणि याच्यामध्ये गरम मसाला थोडासा घातलेला आहे आणि घरचा मसाला घालून वांगी फ्राय करायला ठेवलेली आहे. मला पातळ वांग्याचं कालवण आवडत नाही, तर मला फक्त असं भरलेलं वांगं तेलामध्ये फ्राय केलेलं आवडतं. तर मी आता इकडे चपात्या करायला घेत आहे. तर कणिक सकाळी लवकर म मळलेली होती, त्याच्यामुळे पीठ जरा पातळच झालेलं आहे. तर आता चपात्या करायला जरा थोडा टाईमच लागणार आहे. तर मी सकाळी आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार असल्यामुळे मी आज लवकरच उठलेले आणि सकाळी लवकर उठून सर्वांना नाश्ता वगैरे तयार केलेला होता. आणि नाश्ता वगैरे तयार करून झाल्यानंतर मी महालक्ष्मीची पूजा करायला घेतली.
चला तर आपलं फायनली आता सगळा स्वयंपाक तयार झालेला आहे. तर पहा इकडे वांग्याची भाजीसुद्धा तयार झालेली आहे आणि मसाले भातसुद्धा तयार.
सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करिणि सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते. नमस्ते सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते.
पहिल्या मार्गशीर्ष महिन्यातला महिन्यातील गुरुवारच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. बाय.